Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर. जागतिक आरोग्य दिन या दिनाचे औचित्य साधून निसर्ग पर्यावरण वाचवा, आरोग्यपूर्ण आयुष्य वाढवा हा संदेश देत सह्याद्री पर्वत रांगेतील व केरळ राज्यातील सर्वोच्च शिखर व मिसापुलीमल्ला हे शिखर अवघ्या नव्वद मिनिटांमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर केले असून हे शिखर सर करणारी कोल्हापूरची अन्वी घाडगे ही जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरलेली आहे. तिच्या या मोहिमेमध्ये आई अनिता, वडील चेतन यांच्यासह मुन्नार केरळ राज्य वन विभागाचे अधिकारी कर्मचारी सोबत होते. मिसापुल्लीमल्ला हे शिखर सर करणारी जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरली. याबाबतचे प्रमाणपत्र केरळ फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मुन्नारचे मॅनेजिंग डायरेक्टर जॉर्जी मथचान, डिव्हिजनल मॅनेजर मॅनेजर मिथुन मोहन यांनी अन्वी घाडगे हिला दिले. मराठी नवीन वर्षानिमित्त निलगिरी पर्वत रांगेतील व तमिळनाडू राज्यातील सर्वोच्च शिखर दोडाबेट्टा आठ हजार सहाशे बावन्न फूट हे शिखर तिने सर करून दोडाबेट्टा या शिखरावरून तमाम मराठी बांधवांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या होत्या. दोडाबेट्टा हे शिखर पन्नास मिनिटांमध्ये सर करणारी अन्वी ही जगातील पुन्हा एकदा सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. तिच्या या मोहिमेमध्ये तिची आई अनिता, वडील चेतन यांच्यासह तामिळनाडू वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अन्वी ही जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरलीबाबतचे प्रमाणपत्र निलगिरी डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिस तामिळनाडूचे D F O Shri Gautam sir यांनी अन्वी हिस प्रदान केले आहे. या त्याप्रमाणे या मोहिमेदरम्यान अन्वी हिने किल्ले हुलिहूर, श्रीरंगपट्टणम पोर्ट, किल्ले चित्रदुर्ग, किल्ले कित्तूर, किल्ले बेळगावी, किल्ले लाल बेथरी, किल्ले राजहंसगड, किल्ले वल्लभगड असे आठ किल्ले सर केलेले आहेत. चार वर्ष सात महिन्याची कुमारी अन्वी चेतन घाडगे हिने वयाचे दोन वर्ष अकरा महिन्याची असताना Maharashtra तील सर्वोच्च शिखर कळसुबाई व तीन वर्ष पाच महिन्याची असताना कर्नाटक राज्यातील सर्वोच्च शिखर मुल्यनगिरी हे सर करून ही सर करणारी जगातील सर्वात लहान गिर्यारोहक होण्याचा किताब पटकावला आहे. तिच्या नावाची नोंद दोन वेळा वर्ल्ड रेकॉर्ड, तीन वेळा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, दोन वेळा आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झालेली आहे. कुमारी अन्वी या Maharashtra, कर्नाटक, तामिळनाडू व केरळ राज्यातील सर्वोच्च शिखर सर करणारी पहिली व सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. आतापर्यंत कुमारी अन्वी घाडगे हिने सहा सर्वोच्च शिखरासह चोपन्न गड किल्ले, सतरा जंगल भटकंती केलं असून आतापर्यंत दीडशेहून अधिक सन्मान पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तिच्या या मोहिमेसाठी मुख्य वन संरक्षक अधिकारी कोल्हापूरचे आर एम रामानुजन, उपमुख्य वन संरक्षण अधिकारी श्री जी गुरुप्रसाद, डिव्हिजनल मॅनेजर मुचार, केरळचे मिथुन मोहन, मॅनेजिंग डायरेक्टर, केरळ वन विभाग, Georgy, district forest officer, Nilgiri, Tamil Nadu Gautam आणि डॉक्टर शिरीष मिरगुंडे, वैद्यकीय अधीक्षक, सी पी आर हॉस्पिटल, कोल्हापूर तसेच विविध संस्था व संघटना यांचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
जय शिवराय. आज आपण किल्ल्यावर जाणार आहोत. गड किल्ल्यावर कसला टाकू नका, गड किल्ले जपा, निसर्ग सांभाळा. माझ्या बाळांचे गड किल्ले जपले आहे, महाराजांचे गड किल्ले जपले नाही. तुमच्या भारतावर प्रेम करायचं असेल तर गड किल्ले काय आपल्या भारत नाही, गड किल्ले पण आपला भारत आहे, फक्त ते दुसऱ्या दुसऱ्या देशात राहतात. आणि घाटगे बाबा जयंती आम्ही पण स्वच्छ करू, तुम्ही पण करा. जय शिवराय.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.